आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला. संबाराच्या तालावर आईला खेळू द्या, संबाराच्या तालावर आईला खेळू द्या, आईला खेळू द्या, तिच्या चरणावर लोळू द्या, आईला खेळू द्या, तिच्या चरणावर लोळू द्या. आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला. आया ग बायानो द्या गईचा मान, आया ग बायानो द्या गईचा मान, द्या गईचा मान, बांग भरा कुंकवान, द्या गईचा मान, बांग भरा कुंकवान. आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला. लाल डोंगराची हवा गोड गान गाई, लाल डोंगराची हवा गोड गान गाई, गोड गान गाई, इला पाविला अंबाबाई, गोड गान गाई, इला पाविला अंबाबाई. आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला. एका जनार्दनी आम्हावरी छाया, एका जनार्दनी आम्हावरी छाया, आम्हावरी छाया, आई आशीर्वाद द्याया, आम्हावरी छाया, आई आशीर्वाद द्याया. आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला, आली गोंधळाला जरा वाजवा सांबाळाला.
तर कसं वाटलं माझ्या मावशीचं गाणं आणि कमेंट करून नक्की सांगा आवडलं असेल तर. खूप छान असे गाणे म्हणते आणि जेव्हा जेव्हा मी मावशीच्या गावाला जाईल ना तेव्हा तेव्हा मी मावशीला पण गाणे म्हणायला सांगेन आणि इथे जरी आली तरी मी मावशीला गाणे म्हणायला सांगेन. खूप छान असे गाणे म्हणते आणि तुम्हाला जर ऐकायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. खूप छान असे गाणे म्हणते, देवाचे म्हणते, लग्नाचे म्हणते.
म्हणजे सर्व याचे बारशाचे त्याचे सर्व गाणे म्हणते मावशी आणि सर्व गुण संपन्न आहे मावशी, खूप छान असे. तर चला, आवडले असतील तर कमेंट करून नक्की सांगा.